थकवा दूर करण्यासाठी आणि पोट निरोगी ठेवण्यासाठी कोणता घरगुती उपाय करावा याविषयीची माहिती, खूप महत्त्वपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, बऱ्याच जण थकवा दूर करण्यासाठी वेगवेगळे उपाय करतात, वेगवेगळ्या टॅबलेट्स खातात, परंतु काही फायदा होत नाही. बऱ्याच जणांचे पोट व्यवस्थित साफ होत नाही, अपचनचा त्रास होतो. तर या दोन्ही गोष्टींपासून दूर राहण्यासाठी, म्हणजे तुम्हाला थकव्याचा त्रास जाणवूच नाही, पोटदुखीचा, पोट पोटाचे आरोग्य बिघडण्याचा त्रास जाणवू नये, यासाठी तुम्हाला आहारामध्ये लिंबाचे सेवन करायचे आहे. तुम्ही जर दररोज दुपारी एक ग्लास लिंबू पाणी पिलात तर तुम्हाला थकवा जाणवणार नाही, तुम्हाला अपचनची समस्या, पोट साफ न होण्याची समस्या कधीही जाणवणार नाही आहे. नक्कीच मित्रांनो, तुम्ही हे उपाय करून पहा, तुम्हाला फायदा होणार आहे. तुम्ही फक्त काय दुपारच्या जेवणानंतर एक दोन तासाने तुम्ही एक ग्लास लिंबू पाणी प्यायचे आहे. पहा तुम्हाला किती बदल वाटेल तुमच्यामध्ये. सोबतच तुमचे आरोग्य एकदम उत्तम राहण्यासाठी मदत होईल, रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा तुमची वाढणार आहे, तुमचे वजन नियंत्रणात राहण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा.